अतिक्रमण काढल्याच्या विरोधात मातानगर येथील नागरिकांनी मुलाबाळांसह काढला महानगरपालिकेवर निषेध मोर्चा. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मनपा आयुक्त तथा प्रशासक कविता द्विवेदी यांच्या आदेशान्वये व नगर रचनाकार आशिष वानखडे यांच्या मार्गदर्शनात अकोला महानगरपालिका पूर्व झोन अंतर्गत असलेल्या माता नगर येथील बेघर निवारा लगतच्या अतिक्रमणावर पोलीस बंदोबस्तात मनपा पूर्व झोन कार्यालय व अतिक्रमण विभागाद्वारे निष्कासनाची कारवाई करण्यात आली होती. या कारवाईच्या विरोधात आज दिनांक अकरा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांनी वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात मातानगर येथील रहिवासी नागरिकांनी आपल्या मुलाबाळांसह मातानगर येथून महानगरपालिका कार्यालयावर हातात कॅन्डल, कळशी, ताट, वाट्या वाजवत घर द्या घर द्या असे नारे देत निषेध मोर्चा काढला. न्यायप्रविष्ट प्रकरण असून येथील नागरिकांना बेघर केल्याने महानगरपालिका प्रशासनाने हे अतिक्रमण काढले असल्याची यावेळी वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश महासचिव राजेंद्र पातोड यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मातानगरमधील वीस घरांचं अतिक्रमण काहीही सूचना देता न देता महापालिकेने काढलं. त्याच्या विरोधात हे सगळे नागरिक कॅन्डल मार्च घेऊन इथं आलेले आहेत. एकशे चौसष्ट घरांच्या अतिक्रमणाला नियमानुकूल करण्याचा प्रस्ताव महापालिकेकडे होता, मात्र न्यायप्रविष्ट असलेल्या प्रकरणात काल ही अतिक्रमणं काढलेली आहेत आणि त्यामुळे हे सगळे नागरिक कॅन्डल मार्च घेऊन आलेत की आमच्या घरासाठी महापालिकेने काय व्यवस्था केली, केली नसेल तर ते सगळे इथं राहणार आहेत. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन त्याचा निकाल लावला पाहिजे.
काय राहणार?
लोक जे रस्त्यावर राहणार आहेत ते महापालिकेत येऊन राहतील. महापालिकेमध्ये चांगल्या पद्धतीची सोय आहे आणि आम्ही ती सुविधा त्यांना उपलब्ध करून देऊ.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.